नमस्कार मैत्रिणींनो, पुढच्या ऑर्डरसाठी मी ही लोकर आणलेली आहे. मला भरपूर मैत्रिणींनी कमेंट्समध्ये विचारलं मी कोणत्या प्रकारची लोकर यूज करते, तर मी आज तुम्हाला दाखवते मी कुठली लोकर यूज करते ती. हे पहा, मी या नेक्स्ट ऑर्डरसाठी लोकर आणलेल्या आहेत. पहा, पुढच्या ऑर्डरसाठी मला एवढ्या लोकरची गरज होती म्हणून मी एवढी लोकर घेऊन आलेली आहे. आता मी तुम्हाला सांगते, मी ओसवाल कंपनीची अक्रायलिक ऊल यूज करते. ओसवाल कंपनीची ऊल मी यूज करते. तशीच दुसरी मी ब्ल्यू स्टारची, मला जे अवेलेबल होतील ओसवाल किंवा ब्ल्यू स्टार. ब्ल्यू स्टार पण ओसवालमध्येच आहे. हे बघा, ही ओसवाल आणि ब्ल्यू स्टार ओसवाल कॅशमेलाला अशी मी या दोन ऊल यूज करते. तुम्ही पाहू शकता, हे बघा, अक्रायलिक ऊल मी यूज करते ओसवालची आणि ब्ल्यू स्टारची. आपल्या चॅनलवरती मला काही ताईंनी कमेंट्स केल्या होत्या की तुम्ही कोणत्या प्रकारची ऊल यूज करता, त्यांच्यासाठी मी हे सांगते, मी या दोन कंपन्यांची ऊल यूज करते. तर आपल्या नेक्स्ट ऑर्डरसाठी मी या ऊल आणलेल्या आहेत. हे पहा, छान ऊल असते. मी सगळ्या माझ्या वस्तू म्हणजे देवाचे आसन, तोरण, झुंबर, ज्या काही मी वस्तू करते त्या सगळ्या वस्तू मी या ऊलच्याच बनवते. हीच ऊल मी सगळ्या वस्तूंसाठी यूज करते. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.